मंद्रूप येथे श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. नादातून या नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम, सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम असे गीत म्हणत मंद्रुप येथील पेशवेकालीन श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. श्री रामनवमी उत्सवानिमित्त मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शनिवारी रात्रभर जय हनुमान मंडळाने भजन सेवा केली. सकाळी श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात आला. विनोद कामतकर व सौ केतकी कामतकर यांनी महापूजा केली. ज्ञानेश्वर ग्रामोपाध्याय यांनी महापूजेचे पौरोहित्य केले. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. महापूजेनंतर श्रीरामरक्षा पठण करण्यात आली. जय हनुमान भजनी मंडळ व वीरभद्र भजनी मंडळ यांची भजन सेवा झाल्यावर गुलाल कार्यक्रम झाला. गुलाल कार्यक्रम दरम्यान महिलांचे पाळणा गीत, श्रीराम भक्त मंडळातर्फे कैरीचं पणे, सुंटवडा, डाळ प्रसाद वाटप करण्यात आले. सुलभा कुलकर्णी यांनी देवास वस्त्र अर्पण केले. प्राध्यापक शिवशंकर रावत व प्राध्यापक उमाशंकर रावत यांनी भाविकांना महाप्रसाद वाटप केले. सुमारे 1,500 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. येथील श्रीराम सेवा संघातर्फे बुंदीचा लाडू प्रसाद वाटप करण्यात आला. भजनी मंडळाचा सत्कार मंदिराचे अध्यक्ष हर्षद देशपांडे यांनी केले. महापूजेसाठी प्रतिष्ठित नागरिक हर्षवर्धन देशमुख, सरपंच अनिता कोरे, विठ्ठल गंभीरे, अतुल केवटे, सचिन साठे, ओंकार झेंडेकर, कौशिक कोळी, अभिषेक मेत्रे, गायत्री ग्रामोपाध्याय, गिरीश कुलकर्णी यांच्यासह भाविकांनी उत्सव सोहळ्यासाठी मदत केली. शिवराज मुगळे, STAR NEWS प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर.